नमस्कार, मी Chandrashekhar Gangan. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला नेणार आहे अशा कोकणातील निसर्गरम्य ठिकाणी. हे निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच माझं गाव. राजापूर तालुक्यातील सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेलं छोटंसं गाव करक. करक गावातील आमची गांगणवाडी. गांगणवाडीतील आमच्या गांगण कुटुंबियांची ही घरे. वाडीत गांगण परिवारांसोबतच जागुष्टे परिवारांची देखील घरे आहेत. पहिल्यांदाच वाडीतील सार्वजनिक सत्यनारायण पूजेला येण्याचा योग आला. गावातील मंडळी आणि मुंबईवरून आलेले चाकरमानी होळीच्या मांडावर पूजेच्या मंडपाची तयारी करताना आपल्याला दिसत आहे. चला, पूजेची तर तयारी चालूच आहे. संध्याकाळी चारला पूजेची वेळ आहे. चार वाजता पूजा चालू होणार. तोपर्यंत गावातील आपल्या लहानपणीच्या आठवणी म्हणजे जसे की आंब्याच्या झाडाखाली जाणे, नदीत मनसोक्त डुंबणे. तर आता मी जात आहे नदीत आंघोळ करायला. ही जी वाट जाते ती आमच्या नदीकडे आणि त्या नदीला आम्ही फणसकोंड म्हणतो. आणि ही एक जी वाट जाते ती मोहणी कोंडीकडे. पण सध्या तिकडे बरीच झाडी असल्यामुळे त्या ठिकाणी कोणी जात नाही आहे. तर आपण आता जाऊया फणसकोंडीकडे. आता आपण आलो आहोत आमच्या नदीजवळ. आधीच काही मुलं नदीत आंघोळ करतायत.
कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं
हे आमची करक गावातील अर्जुना नदी आणि अर्जुना नदीवरील ही फणस कोंड. या ठिकाणी लहानपणी आम्ही ह्या मुलांप्रमाणेच या ठिकाणी धमाल आणि मस्ती करायचो. आणि वाडीतील सगळं महिला मंडळी इथे येऊन आपले कपडे धुण्याचा देखील कार्यक्रम करायचे. आता गावात कोण जास्त राहत नाही आहेत, त्यामुळे ही नदी बिचारी वाट बघत असते केव्हाही आमच्यासारखी धानरड मुलं येतील आणि माझ्या कुशीत अशी आंघोळ करतील. तर चला मित्रांनो, मी देखील बरेच वर्षांनी माझ्या लहानपणीच्या ज्या आठवणी आहेत या फणस कोंडीत पोहून त्या पुन्हा एकदा ताज्या तवान्या करणार आहे. चला तर तुम्ही पण येताय ना पोहायला आमच्या या गावच्या नदीत?
थांब, ते सांगते तसे.
चला, हा आमचा तस्मय बघा आता कशी पाण्यात उडी मारणार आहे.
एक दोन तीन
या आणि सगळी भावंड.
तिथेच का थांबतो?
हा.
हर्ष त्याच्यात माझं मी पूर्ण डुबतोय पण दाखवतो.
अरे हा? चालू आहे, चालू थोडा राहू दे ना.
आता सूर मारणे, सूर मारणे दाखव.
होय.
ते उलटी टाकणार बघितलं, त्याच्यावर उड्या टाकायची पहिले.
हे इकडून ये, इकडे नाही येणार आता, मी इकडे सेटअप केलाय. बघा.
हा, हे टाकला बघ.
हा, हे बघ.
हे पहा, आपल्या अर्जुना नदीतील जी काही मजा असते ना, ती मजा ही लहान मुलं आता जी जसं एन्जॉय करतायत त्याप्रमाणे आम्ही बालपणी सुद्धा असंच एन्जॉय करत होतो. आता बघा, हा मुलगा एक आहे ना, अमो ओमकार, हा उलटी उडी मारतो. तुम्हाला एक प्रात्यक्षिक करून दाखवतोय उलटी उडी मारणं.
तरी देखील
ठीक आहे, ओके.
अंगण म्हणजे हे व्हिडिओ वाले ते तिकडे
मारणे, मुटका मारणे हा प्रकार आपल्याकडे म्हणजे एक प्रचलित होता. तो आता हे शेखर गांगण आपल्याला प्रात्यक्षिक दाखवतील.
मुटका मारणे आणि उलटी उडी मारणे आता हा प्रकार पाहिला. हे लहानपणी आम्ही मजा करायचो, आता आमचे महेंद्र गांगण सूर मारणे हा प्रकार दाखवणार आहेत. लहानपणी ज्या जितक्या आठवणी आहेत त्या आता आम्ही ताज्या करणार आहोत. तर चला या, चल ह्याचा पण घेतला.
थांबा थांबा, बैठक पण दाखवतो, बैठक.
चल चल ये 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 या.
कमी स्पीड मध्ये
थांबा थांबा,
हा ही मजा लहानपणी केलेली.
नाकात पाणी जातं पैसे येणार संध्याकाळी पण येणार.
आता उलटे उलटे पोना, उलटे पोना.
गावात आता नळपाणी योजनेमुळे घराघरात नळ आलेले असले तरी या नदीमध्ये पोहण्याची ओढ मात्र काही कमी झालेली नाही.
ए ओंकार, शर्यत आपली.
मुंबईवरून चाकरमानी गावाला आले की या नदीत पोहल्याशिवाय गावाला आलेल्याचं समाधान मिळत नाही. अशी ही आमच्या गावातून वाहणाऱ्या अर्जुना नदीवरील आमच्या गांगणवाडीतील फणसकोंड.
चाललं कर बरोबर.
हा आमचा तस्मय. मित्रांनो, लहानपणी गावातील नदीवर आंघोळी केलेल्याच्या ज्या आठवणी होत्या त्या परत ताजा तवाना झाल्या. आता संध्याकाळी आमच्या वाडीची चार वाजता श्री सत्यनारायणाची पूजा आहे, तर तुम्ही देखील या चित्रफितीच्या माध्यमातून सत्यनारायण पूजेला या आणि तीर्थप्रसादाचा लाभ घ्या. गांगणवाडीतील लक्ष्मीमाता प्रतिष्ठान मंडळाला त्यांच्या चांगल्या कार्याबद्दल कोकणस्थ संगमेश्वरी वैश्य समाजातर्फे मातृसंस्था सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले, त्याचे हे मानचिन्ह. संध्याकाळी चार वाजता सुरू होणाऱ्या पूजेला अवकाळी पावसामुळे रात्रो आठ वाजता सुरुवात झाली. पूजेला सुरुवात होण्याआधी येथील पूर्वापार चालत आलेल्या परंपरेप्रमाणे गावातील देवदेवतांना नारळ वाहून आवाहन करण्यात आले.
हा, बस बस. नाही नाही, पहिले महालक्ष्मी ग्रामदैवत, मग सगळे. हा, लक्ष्मी ग्रामदैवत आपली रघुनाथ गांगणवाडी माता या ठिकाणी वा गांगणवाडीची सर्वांनी मिळून आज सर्वांनी सत्यनारायण पूजा बांधलेली आहे. त्याबद्दल नारळाचं फळ ठेवलेलं आहे. ते पावन करून घ्या, करा चूक क्षमा करून सदैव सर्व कुटुंब सर्व कुटुंबियांची आज मनोकामना पूर्ण करा आणि त्यांना मला दिलेला मान्य करून घ्या, सांभाळ करा, कृपा ठेवा. आई लक्ष्मी माते की जय.
कोकणातील माणूस आणि देव यांचे ऋणानुबंध फार घट्ट आहे. कोकणातील माणसांची गावातील देवदेवतांवर अपार भक्ती, श्रद्धा आणि विश्वास आहे. कोकणातील गावागावांमधील ग्रामदेवतांचे येथील स्थानिक लोकजीवनाशी असलेले नाते केवळ भक्तीने सुरू होऊन भक्तीतच संपत नाही, तर ही सगळी देवदेवते येथील आबालवृद्धांच्या दैनंदिन जीवनाचीही अविभाज्य घटक बनलेली असतात. ग्रामदैवत हे गावातील लोकरीतीचे आणि लोकजातीचे केंद्रस्थान असते. ही दैवते माणसांशी बोलतात, संवाद साधतात. ही संवादाची प्रक्रिया नागरी संस्कृतीत वाढलेल्या सुशिक्षित माणसांना धर्मभोळेपणाची आणि अंधश्रद्धेची वाटत असली तरी गावातील ग्रामीण भागात उभे आयुष्य काढणाऱ्या सामान्य माणसांना ती मोठ्या मोलाची आणि प्रसंगी आधार देणारी अशी वाटते. किंबहुना त्यांच्या खडतर अशा दैनंदिन जीवनामध्ये प्रसंगी तोच त्यांचा एकमेव आधार असतो.
श्री संदीपरावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
शिवा शाबास. प्रभाकर सापडला गंध इकडे हवाय.
प्रभाकर म्हटलं आता मी काय पुढे पडत नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समर्व निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व मंगलमंगले शिवे सर्वार्थिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थितः नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. तुम्ही तीन वेळा आचमन करा, तीन वेळा पाणी पितो. पळी पळी ठेवा आता, तीन वेळा पिया. ओम केशवाय ओम केशवाय नमः. ओम नारायण. हे नाही पुढे पान नाही काय एवढी परिस्थिती. अरे गंधो थोडा पुढे पान हवं. तीन वेळा पाणी प्या तुम्ही. ओ पाणी प्या, त्याचं लक्ष नको, पाणी प्या तुम्ही. परत पिया तीन वेळा. नाही नाही परत तीन, माझा मंत्र आलाय. पिया तू पियाचं पिया रे, परत तीन वेळा पी ना, असं पियाचं. ओम केशवाय नमः. ना ते ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. थोडा पाणी. गोविंदाय नमः. परत पिया तीन वेळा. द्विराचम्य. परत पिया तीन वेळा. मी सांगतो पिया ना. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. थोडा पाणी. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदन नमः. त्रिविक्रमाय नमः. वामन नमः. श्री नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदर नमः. संकर्षण नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्न नमः. पुरुषोत्तमाय नमो नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दन नमः. श्री कृष्णाय नमः. तुम्ही या विड्याला पाणी द्यायचं, एका विड्याला पाणी द्या. कुठल्या दोघांनी लोक नको असं करतो नाही रे, इथे नाही, आपण इकडे लग्न करूया ना.
सावकाश तू कसं काय करतो?
मग तिथे लावला. हा माझ्या पडताय इथे पडा, पडा तिथं पडा, पडा तुम्ही.
घरी जाऊन येतो पटकन. हा काय आप्पा आहेत बा इथं.
दीर्घायुष्यमस्तु. सकल मनोरथा सफला संत सौभाग्य धनम धान्यम नमो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखंतस्य कपिलो गजरणका लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशनामानि पठेयादपि विद्यारंभे विवाहचे दैवबलं तदेव लक्ष्मीपते त्रिगुय स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषा पराजयः यशामिंदी वरश्यामो हृदयस्तुं जनार्दनः. विनायकं गुरुं मनु ब्रह्म विष्णु महेश्वरान सरस्वती प्रणम्यादो सर्व कामार्थ सिद्धये अभिस्वितार्थ सिद्ध्यर्थं पूजितय सुरासुरैः सर्व विघ्नहर तस्मै श्री गणाधिपते नमः. जय पुंडरीक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री रवळनाथ गंगलक्ष्मी माते की जय. आई कळंबा देवी माते की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. मंगल मूर्ती मोरया. प्रभाकर.
नरवे पूर्वे प्रेम कृपा.
सर्वांगी सुंदर दोराचे कंठे शोभे माळवी मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन पुरते. जय देव जय देव. रत्न गाजित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुमकुम केशरा, हे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगुण तेने पोरे चरणे गागरिया. जय देव जय देव जय देव जय मंगल जय देव जय देव.
सर्वर वंदना जय देव जय देव.
ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देवा देव जय देव जय श्री शंकर.
शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू.
महाभारती ओ वाळू तुझ गणपुर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्या सागर केले त्या माझी अवाचित हरहर सापडले, ते द्वार प्राशन केले, नीलकंठ प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळो आरती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रंबर मणिवरधर सुंदर
आरती भुवन सुंदराची इंदिरावरा मुकुंदाची, आरती भुवन सुंदराची इंदिरावरा मुकुंदाची, आरती भुवन सुंदराची इंदिरावरा मुकुंदाची.
हॅलो, तीर्थप्रसाद घेतल्यानंतर जेवणाची व्यवस्था इकडे खाली गेली आहे वसंत गांगण यांच्या घरी. तरी आपण सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
वाडीतील वर्षातून एकदा होणाऱ्या सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने कामानिमित्त बाहेरगावी असलेला चाकरमानी, आजूबाजूच्या गावातील नातेवाईक, माहेरवासनी व मित्रपरिवार एकत्र येतात. त्या निमित्ताने एकमेकांच्या गाठीभेटी होतात व देवाचा आशीर्वादही मिळतो. सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने आलेला चाकरमानी गावच्या सत्यनारायण पूजेचा व गावच्या देवदेवतांचा आशीर्वाद घेऊन आपल्या कर्मभूमीत एक नवी ऊर्जा घेऊन परततात.